पंधरा महानायिका.
महा महामैत्री आहे.
महामैत्री.
महामैत्री. हम्म. कोळी गीत आहे.
आता सांग. मुलींची मुलींची मैत्री होऊ शकते यावर लोकांचा विश्वास नाहीये, पण असं खरं आहे.
जे एंड प्रॉडक्ट येणार आहे ते खूप सुंदर असणार आहे हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे एकमेका सहाय्य करू अशा सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवचा, मनी आनंद मावना कोळ्यांच्या दुनियेचा.
वा वा वा, क्या स्टार प्रवाहावर महानायिकांची महावटपौर्णिमा आहे आणि या महानायिका सध्या दमल्यात असं मला वाटतंय. दमल्यात? गेले दोन दिवस सेम शूट करताय, उद्याचा पण दिवस शूट करताय.
अजिबात नाही,
अजिबात नाही. नक्की.
अजिबात नाही. फ्रेश,
हे कसं होतं की चांगल्या ह्याने होतं, उपहासात्मक होतं?
चांगल्यानीच होत, अजिबात नाही.
अजिबात नाही. मला सांग रमा, दोन दिवस झालं हे सेम शूट करताय, सेम रेडी होताय, दमल्यात?
अ, घरी जाताना थोडंसं दमायला होतं, पण परत इथे येऊन ह्या सगळ्यांना भेटल्यावर तो थकवा निघून जातो.
हा.
आणि परत आम्ही जे काही चालू असतं आमचं शूट मधल्या गप्पा टप्पा, आणि खूप गप्पा होत आहेत आजकाल तर. म्हणजे रूममध्ये एक वेगळी, अ, अ, वेगळी बरोबर बसलेलो असतो आम्ही, मग इथे तयार होऊन आल्यावर एक दोघी जणी वेगळ्या भेटतात, परत तिकडे गेल्यावर दोघी जणी वेगळ्या भेटतात, त्यामुळे इतक्या गप्पा होत आहेत, मजा येते
हो.
मृणाल, किती नवीन मैत्रिणी झाल्या?
खूप. पंधरा
पंधरा पंधरा नाही,
पंधरा महानायिका.
महा महामैत्री आहे.
महामैत्री,
महामैत्री.
महासोहळा.
महासोळा. किती काय मला सांग, इथे आल्यापासून म्हणजे हे सगळे तुम्ही एकमेकांना ओळखता, एकत्र काम पण केलंय, पण अशी एक आत्ता यातली कोण आहे की इथे येऊन छान आज या दोन दिवसात खूप चांगली
सगळ्याच आहेत. आम्ही चौघी तर बसलोच आहोत, बाकीच्यांचं शूट चाललंय म्हणून ते तिकडेच, नाही तर तुला सगळ्या चेअर्स इथेच दिसल्या असत्या पंधरा, आणि आम्ही साधारण गप्पा मार तुला इथेच दिसलो असतो.
सगळ्या ग सगळ्या. हो हो
तुला एक सांगू का, जनरली मुलींची मुलींची मैत्री होऊ शकते यावर लोकांचा विश्वास नाहीये, पण असं खरं आहे, होते,
हा होते ना. आणि या दोन दिवसात ती झाली आहे.
खरोखर झाली. हो,
पण काल मी बघितलं, विचार किती राऊंड मारलेत ग वडा वडाला, किती फेऱ्या झाल्या कालच्या? सात जन्माच्या झाल्यात का फेऱ्या?
एकवीस वगैरे.
मला तर आता इच्छा नाहीये परत वडाला फेऱ्या मारायची. सगळ्यात लहान मी आहे इथे. मला माझ्या एकदम लग्ना आधी सगळं करून झालंय,
सात जन्माच्या एकदम मारल्या तर.
आता पुन्हा नको ना
नको आता बास.
मला तर दमलेस काल वडाला फेऱ्या मारून.
हो, पण ठीक आहे ग, म्हणजे जे एंड प्रॉडक्ट येणार आहे ते खूप सुंदर असणार आहे हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे एकमेका सहाय्य करू अशा अशा अ, व्रतावर आम्ही अ, हे महासंगमचं शूट छान पार पाडणार आहोत.
पार पाडलं.
पण आणि एक डान्स पण होता ना काल तुमचा सगळ्यांचा, त्यात फुगड्या घालायच्या होत्या, हे सगळंच झालं. काय काय झालं जरा डान्स करताना मला ऐकायला आवडेल.
डान्स करताना असे अ, पाय चिखलानी माखत होते, मग तोल जात होता कारण ते अ, वर खाली होतं, दगड,
सगळं सगळं
असं सगळंच होतं. पण एक मजा पण येत होती कारण अ, अ, ती चुकली का, अ, अरे मी चुकले का, ए, ही स्टेप काय, असं साधारण सगळेच.
असं आम्ही हो मित्र म्हटलं ना, एकमेका सहाय्य
हो हो.
काय
करू.
पण या निमित्ताने एक छान नवीन गाणं पण मिळालं ना आता तुम्हाला, एक यासाठी खास गाणं तयार केलं आणि त्यावर परफॉर्म केलं तुम्ही. मला गाण्याचा अनुभव ऐकायचा, कसं वाटलं गाणं आणि एकूणच कसं?
खूप सुंदर, खूपच छान गाणं अ, झालेलं आहे. आम्ही आता पहिल्यांदा ऐकलं, म्हणजे जेव्हा आम्ही काल परफॉर्म करत होतो तेव्हा, अ, तर अ, तमाम प्रेक्षकांनाही अ, हे गाणं आवडेल नक्कीच.
ओके बरं, चौघी जणी आहात, दोन टीम पाडूया, पटकन गेम खेळूया.
पटकन गेम खेळून
<laughs> मी मध्ये येऊ का तिकडे?
ये ना, आम्ही आपलं असं
असे साईडला व्हा जरा. ज्ञानदा आणि स्वरदा आणि मृणाल आणि रमा शिवानी.
रमा शिवानी
ओके चलो, गेम सोप्पा आहे, डमशरज आहे. वटपौर्णिमा हा एक सण आहे, तसे अनेक सण आहेत आपल्याकडे, तर त्या सणांची काही गाणी आहेत.
बघू दे.
नाही <laughs> तर ती गाणी इनॅक्ट करून तुम्हाला समोरच्या टीमला सांगायचं आहे. ओके, कोणापासून सुरुवात करू? छोट्यांपासून. पहिलं
अरे देवा,
मग बरं झालं मी तिकडे सांगितलं <laughs> आधीच आपल्याला.
ओळखायचं आपल्याला आता.
अरे हो,
क्ल्यू आहे की सणांची गाणी, त्यामुळे काही.
गणपती,
बोंडल्याचं गाणं आहे. हत्ती गणपती,
हत्ती गणपती
मखरा आला हो आला गणपती आला, राखी पौर्णिमा,
कधी असते?
श्रावण, भाऊ भाऊराया ओवाळीते भाऊराया, नाही
बंधू येईल ई माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या
बंधू येईल माहेर न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. वा वा वा, छान.
ओके, आता एकदम सोपं आहे.
अच्छा,
या रे या, माझ्या घरी ही दिवाळी.
या सारे या. अच्छा
वा.
ओके
अच्छा.
श्रीकृष्ण मटकी, गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्ह्या बाळा.
ओके,
आला
नेक्स्ट. अगं हे बघ,
हम्म. कोळी गीत आहे.
आता सांग.
सगळे मिळून आरती करतायत. अं, दिवाळी.
कोळ्यांची दिवाळी.
आ- आला गो आयलाय.
सण आयलाय गो आयलाय गो,
वा वा वा. चला एक गाणं कंप्लीट करून टाक.
सण आयलाय गो आयलाय गो, नारळी पुनवचा, मनी आनंद मावना कोळ्यांच्या दुनियेचा.
वा वा वा, क्या बात आहे.
बापरे ज्ञानदा, मला कमालच अभिमान आहे तुझा खरंच.
पण गाणं हिने ओळखलंय.
खरंच हे खूप रेअर आहे, इतकी छान गाणी पाठ आहेत. नाईस.
हे धिंगाण्यासाठीच एक <laughs> शेवटचं हे होतं ना शस्त्र.
आम्ही अशा आत्ता वेगळ्या आहोत, नाहीतर आम्ही एका टीम मध्ये आहोत, त्याचा मला आनंद आहे.
Okay, thank you, thank you so much.